नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
dahigav Jilha parishad गटाच्या अधिकृत उमेदवार सौ संस्कृती राम सातपुते व dahigav panchayat समिती गणाच्या अधिकृत उमेदवार सौ तनुजा बाळासाहेब खिलारे यांच्या प्रचारार्थ dharmpuri येथे कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भारतीय जनता पार्टीसह महायुतीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते baburav khilare बोलताना म्हणाले,
आज या ठिकाणी बाबाराजे देशमुख, हनुमान बापू सुळ, आमचे धडाडीचे नेते बाजीराव काटकर साहेब
असं हातात धरा, वर धरा ना.
यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण कॉर्नर मीटिंग या ठिकाणी dharmpuri गावामध्ये घेतलेले आहोत. आज या ठिकाणी आमची तनुजाताई, संस्कृतीताई यांचा या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने आपण त्यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यांना भरघोस मताने आपल्याला विजयी करायचा आहे. आणि जे विरोधक आहेत त्यांना त्यांची जागा आपल्याला दाखवायची आहे. कारण या ठिकाणी त्या माळशिरस तालुक्यामध्ये आमदार कसा असावा, आमदारच्या निधीतून काय काय मिळतं, गेली 60 वर्ष आपला विकास झालेला नाही, 60 वर्षामध्ये आपल्याला कुठल्या सुविधा नाही, हे आपल्याला रामभाऊने दाखवून दिलेलं आहे. अशा या कामाचा माणूस आपल्याला निवडायचा आहे आणि त्यांच्या पाठीमागे आपल्याला खंबीरपणे उभा राहायचं आहे. हे सर्व जनतेने आणि माझ्या भगिनीनं महिना 1500 रुपये आपल्याला भेटते ती देवाभाऊच्या कृपेने. तर हे 1500 रुपये बंद करण्यासाठी विरोधक धडपडत आहेत, कोर्टात जात आहेत. 1500 रुपये बंद करा आणि सुविधा चालू राहिली नाही पाहिजे अशी एक त्यांची भूमिका आहे. तर हे 1500 रुपये जे महिलांना भेटते ते आपल्याला कायमस्वरूपी चालू करायचं आहे आणि सुविधा आपल्याला चालू करायच्या आहेत. आणि यासाठी शेतकऱ्यांना महिन्याला 2000 भेटते, अशा अनेक सुविधा आहेत ह्या आपल्याला वंचित राहिलं नाही पाहिजे, ते त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. ह्याच्यासाठी आपल्याला कामाचा माणूस शोधायचा आहे आणि रामभाऊच्या पाठीशी उभा राहायचं आहे. रामभाऊना कुणीही जाऊ द्या, त्यांना शिफारस लागत नाही, जातीपातीचं राजकारण नाही. तो कुठनं आलास, कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, असलं अजिबात ते विसरत सुद्धा नाही. शिफारस लागत नाही. पूर्वी होतं शिफारस गावातल्या एखाद्या पाटलाने द्यायचं, मग बंगल्यावर जायचं, त्या पाटलाने शिफारस दिलेली आहे आपल्याला, नंतर तिथनं बंगल्यावर मग परत आपलं काम होणार, की परत त्याला अनेक कालावधी लागत होता. पण आता तसं नाही, एका 2 मिनिटांमध्ये तुमचं काम रांकीलाच लागलं पाहिजे, असं रामभाऊचं एक तत्व आहे. तुम्हाला एक माझं एक उदाहरण सांगतो. आमची जी एक नात साक्षी साठे म्हणून आहे, आमच्या मुलीची मुलगी, ती आता 13वीला आहे, पण तिला ऍडमिशन घ्यायसाठी जातीचा दाखला भेटत नव्हता. जातीचा दाखला 4 वेळा मी पावत्या फाडल्या पंचायत तहसीलमध्ये, पण जातीचा दाखला मिळू शकला नाही. त्या पावत्या आणल्या आणि रामभाऊच्या बंगल्यावर आणून त्यांच्या कॅबिनला टाकल्या. भाऊ हे काय करायचं, मुलीला शाळेत बसू देत नाहीत. त्या क्षणाला भाऊनी डायरेक्ट कलेक्टर साहेबाला फोन लावला. कलेक्टर साहेबाचा फोन प्रांत साहेबाला, प्रांत साहेबाचा फोन पुन्हा तहसीलदारला धडकला. साक्षी साठेचे कागदपत्र तात्काळ आमच्याकडे पाठवा म्हण. त्या क्षणाला.